सुगड बोंबील पण घेतलं ना, एक ही घेतला, काय म्हणतात ते, काय हो, एक कॅन्ड घेतलं बघा, 5 लिटरचं राखेल आणायला. पाण्याला घेतलंय, पाण्याला. ती जार बसत नाही ना स्कूटीमध्ये. ती अगोदर बाटलीच बघितली होती, पण ती बाटली काय बसत नाही स्कूटीमध्ये, त्याच्यामुळे म्हणलं कॅन्डच घ्यावं. रोज कुणाला म्हणावा आम्हाला पाणी आणून द्या, लय भाव खाते ती पाणी आणून द्या म्हणल्यावर. आता काय हातात कशाला देत आहे आता बाजारात ना ग, आता घरी गेल्यावर. हे कितीला आहे पाईप ते पुसायचं, फरशी पुसायचं? बारक बघा आहे का, लय जड न ग. कितीला? 240, 240 रुपयाला आहे.
पॅक करून द्या.
नाही, कशाला तवा? ऑनलाईन मागवलंय, विचारलंय फक्त मी, ऑनलाईन मागवलंय.
बरं.
तर चला, ह्यांचं पैसे करते आता बिल, ते कॅन्ड घेतलेलं. हे स्कूटीचे टायर आहेत का हो?
हा, तर नंबर बघून सांग.
हा का? शेगडी कितीला आहे वा? सिंगल शेगडी पाहिजे आम्हाला तसले.
ह्याच्यातली का ह्यातली?
ह्यातली, ह्यातली.
फास्ट.
हा, वडापावसाठी कितीला आहे?
काय?
हा.
लोखंडी.
लोखंडी.
11.5.
11.5.
त्याला ते सगळं रेग्युलर सगळं असतं.
सिंगलचीच पाहिजे आम्हाला, डबलची नाही.
त्याला पाईप रेग्युलर सगळं असतं हो.
हा का? रॉकेलचा जमाना गेला आणि तुम्ही स्टोकावर ठेवलाय तर.
चालते का?
समजा शेगडी जर घेतली तर इथं लाकडं भेटतील का कुठं जीवरमध्ये? आहेत का वखारे भुसा बिसा?
भुसा नाही, लाकडं आहे.
बरं चला, आपण आता यांच्या भरणीचं बिल दे. ह्यांच्या दुकानचं नाव काय?
गादिया.
गादिया ट्रेडिंग.
MD Gadiya, जेऊरमध्ये या, शीतल मेडिकलच्या समोर. होलसेल होलसेल भेटतं ना सगळं सामान, किंमत एकच. तर चला बघू आता आपल्याला जेऊरच्या बाजारात जायचंय. सुकाट बोंबील घेतलं, कॅन्ड घेतलं, बाजार घेतला, येळी नव्हती आपल्याला, येळी घेतली, खुरपा घेतलाय, खुरपा टाकलं तायच्या पिशवीत. रिक्षात बसलो होतो, अचानक कारभारीचाच फोन आला मला, ते कुठं आहेस? मी म्हणलं आली जेऊरला बाजारला. मला म्हणलं कुठं शे? मी म्हणलं जेऊरच्या बाजारात रिक्षात बसलोय, म्हणलं निघालोय आता घरी. मला म्हणलं मी जेऊरमध्ये आलोय. टमटम मधनं उतरलो, तेव्हा तिथून जी चालत आलोय. हो का, इथं येऊन डीमार्टच्या पुढं बसलोय. आता कारभार येते ना.
कारभार येतं ना आता, कारभारच्या गाडीत जातो.
काय नाही, मोबाईलला काय झालं काय?
माझा नवरा 4-4 5-5 दिवस घरी ये नाही. आता आज आलाय बघा.
हा.
हे केंड घेतलंय पाण्याला, तुम्हाला सांगितलंच की मगाशी म्या.
हा, या लागलोय ते मामा, मामा या लागलाय न्यायला.
मामाच्या गाडीत येतोय म्हणा आम्ही आता.
हनु मामा ग. ती तिकून आलाय खाली करून वाटतं ते. मग फोन केलता वहिनीला, म्हणला आलं.
भरून आल्या तर खाली करायला चालल्या तर.
भरून आलाय वाटतं का माल ते. मग म्हणला चाललोय मी तिकडं. मग कुठं आहे? वहिनी म्हणल्या बाजारात. म्हणला येऊ का ते याला? वहिनी म्हणल्या या. मग म्हणलं तेवढंच वाचतेला पैसे.
येऊन बसले. आमच्या इथं सरकारी दवाखाना आहे बघा इथं पुढं. हे झाडं झुडप आहेत का नाही?
निघाले का? कधी येणार आहे? या लागलाय ते, आलाय जवळ.
आलं इथं बायपासला आहे.
बायपासला आहे. बर बर, आले. जर ठेव, यायला लागलं.
काय व्हिडिओ चालू आहे.
असू दे की.
कशाला उगा लोकांच्या लेकरांचं काय म्हणता, परत आपल्याला येतले भांडाय म्हणता आमच्या लेकरांची नावं घेता का ग?
काय भांडायला तीच आमच्या घरी आलती.
तीच
ए ज्योते, सांग की नीलमेला, तुझ्या भावाने काय केलं तू मया नाही करणार? म्हणलं होय बाबा. आला काय? आला काय?
आलं बाय ना ग आमचं कारभारी गुजरात वर आलं तर अगं कारभारची आमच्या गाडी महाग घ्या हो. नवरा माझा गुजरातला जातो या.
दुसरी गाडी आणली ना?
तेच आहे की.
नाही नाही, तोंड वेगळंच होतं त्याचं.
हा, दुसरा.
आहे का नाही?
हा हा ना पिशव्या.
येतं वहिनी.
हे बाजारच्या पिशव्या.
बोंबलाचं नाही यायचं. तुम्ही बसा आधी.
मा हिरो गे बाई, मला न्यायला आला गे नवरा माझा. करा की जरा बंद. कुठं आला?
गुजरात.
गुजरातवरून आला. आता इकडे कुठे चाललाय?
सोलापूर.
तिकडे गेल्यावर मराठी बोलत जावा. हो का सुकाट बोंबील. काय राहिलंय अजून?
कशी वाटते गाडी?
गाडी मस्त आहे की. आपल्याला कवा घ्यायची गाडी असली?
चांगली आहे का?
चांगली आहे रे. आणि काच का फोडली का?
ती मग छान वाटते गाडी.
तर डिझाईन आहे, डिझाईन आहे. मी म्हणते फोडलीच. कारभारच्या गाडीत बसली बघा आता. आमचं कारभारी कसं गाडी चालवता तुम्हाला दाखवलं असतं, पण नाही दाखवत आता. कुणीकडे चाललो? सोलापूरला?
हा.
गाडी लईच नटवली रे.
पहिले नटवलेले असल.
ए हराळीन फिराळीन झुंबऱ्यान.
गाण्याच्या तालावरच गाडी पळत असेल ना.
ही काय वास, सुगंध.
वास आहे वास.
काय गोवा खाऊन गाडी चालवल्यावर काय त्या वासाचं करायचंय?
असू द्या बाया, मग ड्रायव्हर लोकांना झोप लागती.
होय.
काय काय खाव, सगळी दुनिया खाती, खाऊ द्या.
होय. त्यांना तर लाडाला आणून ठेवलंय नवऱ्याला माझ्या. प्यालाय वय पिऊ द्या, खाल्लंय वय खाऊ द्या, चाललाय वय जाऊ द्या.
काय काय
असू द्या गाडीच्या मालकाचं लय पटलंय, पटू द्या.
लईच पटलंय बाया मागचं तर बघ की.
तर चला बाय, आता उतरतो तिथं.